नदीच्या बाजूला बसून जेवण आहे. नदी कोणती आहे ते बघा, तिचं नाव मला कमेंटमध्ये सांगा. ॲडनाबॉड अफॉन्ची नो your river असं लिहिलंय त्यांनी, त्याचा अर्थ. आणि राड जेनेरिओ अँगलिंग बीट ही नदी आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Wales देशामध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Manus in UK. नमस्कार मंडळी, कसा वाटतो एकंदरीत प्रवास? आम्ही पण एक्सायटेड आहे, कारण खरंच भारी व्ह्यू आहे सगळा. हे बघा माझ्या मागे बघा, हा अप्रतिम आहे सगळं, खूप भारी. म्हणजे आम्ही स्कॉटलंडला गेलो होतो ना आईबाबांसोबत, तर स्कॉटलंडला एवढं छान वाटलेलं आम्हाला. त्याच्यानंतर आज इथे Wales मध्ये Wales मध्ये आम्ही गेलो होतो, पण एवढ्या अशा चांगल्या ग्रीनरी असलेल्या भागात नव्हतो गेलो याच्या आधी. तर आम्ही आधी जिथं गेलो होतो त्या स्पॉटचं नाव आहे Magnox Lakes, M A G N O X. तर फार उत्तम स्पॉट होता, एकंदरीत बघायला मजा आली. तलाव ॲज युजल इथले सगळे जे काय तलाव आहेत यू केमधले सगळे स्वच्छ आहे, तळ दिसतात इतके स्वच्छ आहे. तिथं थोडाफार थांबलो, एक दहा पंधरा मिनटं टाइमपास केला. त्याच्यानंतर आता आम्ही आलो आहोत E R Y R I असं नाव आहे तिचं. आता ते इरायरी इरिरी हे ठरवतील काय म्हणायचं ते. तर तिथलं नॅशनल ट्रस्ट आहे, त्या ठिकाणी आम्ही आलो आहोत. तर थोडाफार एखाद दीड तासाचा ट्रेक करू, इथनं परत पुढे दीड दोन तासाचा जर्नी आहे. त्याच्यानंतर आम्ही ॲबरस्टविथ नावाचं एक बीच आहे, त्या बीचला जाणार आहे आणि तिथनं आम्ही एक जे घर बुक केलं आहे ना तिथे राहायला जाऊ. Wales मध्ये जर फिरायचं असेल ना तर तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही कुठे कुठे जाऊ शकता. हं? समोरचा एक सुरेख नजारा. जसं मी तुम्हाला मागे म्हटलो होतो बघा की Wales मध्ये माणसांपेक्षा जास्त मेंढ्या आहेत. ठिकाण चांगलं आहे. आम्ही आता मस्त नदीच्या किनारी बसून जेवण करणार आहे. हे बघा आमची गँग अशी खाली चालली आहे सगळी. नदीच्या बाजूला बसून जेवण आहे. नदी कोणती आहे ते बघा, तिचं नाव मला कमेंटमध्ये सांगा. हे बा, ॲडनाबॉड अफॉन्ची नो your river असं लिहिलंय त्यांनी, त्याचा अर्थ. आणि राड जेनेरिओ अँगलिंग बीट ही नदी आहे. तर हा सगळा नकाशा आहे. हे मला सगळं तुम्ही वाचून दाखवा आणि हा त्याचा इथे अर्थ आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका.
चला, आमची मंडळी गेली पण निसर्गाच्या सानिध्यात आणि आपण इथेच आहे अजून. चला चला, किती छान आहे बघा. आज जायचं इथनं आपल्याला. बेंचेस आहेत निसर्गाच्या सानिध्यात बसायला. इथे आमची जेवणाची तयारी सुरू आहे. सगळे मंडळी इथे आहेत. एक छान आपण तोपर्यंत टूर घेऊन येऊया. हे असे इथे नदीचे पूर्ण नदी आहे, कुठून कुठून वाहते ते सुरेख. आ हा हा. खरीखुरी शांतता इथे अनुभवायला मिळत होती. इथे फक्त मी, खळखळ वाहणाऱ्या पाण्याचा आवाज, हिरवागार निसर्ग. चला दुसऱ्या स्पॉटला जाऊ. आता जरी हे सगळं बघून तुम्हाला छान वाटत असलं ना, तरी नक्की इथली परिस्थिती काय होती हे थोड्याच वेळात तुम्हाला कळेल. व्हिडिओ बघत राहा, नक्की कळेल पुढे काय सांगायचंय मला ते. झाडं बघा कसली उंचच्या उंच आहेत. आहे की नाही भारी नजारा सगळा. पडेल मी दगडांवर उभो आहे. इकडे मी वेगवेगळे नजारे बघत होतो आणि अशा अपेक्षेत होतो की हे सगळे अजून जेवणाची तयारी करताय आणि माझ्यासाठी थांबले असतील. पण इथे आल्यावर मला लक्षात आलं असं काहीही नव्हतं. प्रत्येक जण आपापली प्लेट भरून मस्त ताव मारत होतं, कारण पदार्थच इतके छान आणले गेले होते.
नाही भेटणार आहे.
हे भारी आपलं कुठे गेलं तर आधी जेवण का.
हे सगळं पाहिजे, त्याच्याशिवाय काहीच होत नाही.
जेवणात काय होतं बघा, कालच्या उरलेल्या पोळ्यांचा कुस्करा, पुलाव, दही, संत्रे, ब्रेड, क्रॉयसंट्स, खूप काही. नेहमीप्रमाणे आधी भरपेट खाऊन घेतलं आणि मग आम्ही निघालो पुढे फिरायला.
रुचिता, मोबाईल तुझ्याकडे आहे ना तुझा? हा, सांभाळ. हे अं, लाकडं खराब वाट वाटतं ती जुनी.
आम्ही काशीला इतक्या वेळा गेलो पण नाही गेलो. आम्हाला दोनदा मिळालं.
इथली एक विशेष गोष्ट तुम्हाला सांगतो. हिरवागार निसर्ग तर आहेच अवतीभोवती, ते बघून छानच वाटतंय, तिथे फिरतानाही छानच वाटतंय. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे कोणाच्याच मोबाईलला रेंज नव्हती. त्यामुळे दुसरं काही होणार नव्हतं. सगळेजण आपले छान शांततेत फिरणार होते, कारण मोबाईलमध्ये टाइमपास करायला काही फुरसत नव्हती. आणि इतका हिरवागार आणि सुंदर निसर्ग सोडून मोबाईलमध्ये तरी काय बघणार ना आपण, हेच अनुभवायचं सगळं. पण तो आता हे उलट झालंय, तुला जॉयस्टिकने परत सरळ करावं लागेल.
कसं म्हणजे?
जॉयस्टिकने कसं सरळ करशील आता? फिरव त्याला. हे ग,
तुला नको घेऊ का? चला या इकडे बघा कोण कोण येतोय मागून. घे आता. I am done.
हा चल चालेल, रस्ता लक्षात ठेवा, तिकडे चाललोय तिकडे आपण, फक्त इंटरनेट नाही.
हा युटर्न असेल, राऊंड असेल, गोल गोल राऊंड असेल.
लेफ्ट लेफ्ट. हा.
फायनली आम्ही आमच्या मुख्य रस्त्याला लागलो. जे आम्ही मघापासून म्हणत होतो ना की ट्रेक ट्रेक ट्रेक, तर ट्रेक म्हणजे काहीच नव्हतं. इथे फक्त त्या नदीच्या लगत वॉक होता, तिथे चाला, भरपूर मोठा वॉक होता. त्यातल्या तुम्ही ठरवा कुठला मार्ग तुम्हाला निवडायचा. छोटे मोठे असे सगळे होते, त्यातल्या त्यात मीडियम आम्ही निवडला आणि तिथे फिरलो सगळे. त्यामुळे ट्रेकिंगची जर अपेक्षा असेल की तुम्हाला आम्ही असे पहाडात वगैरे दिसू, तिथे लटकलेले दिसू, असा काही प्रकार नव्हता. इथे फक्त आणि फक्त चालायचं होतं. या उंचच्या उंच झाडांमध्ये छोटेसे मुंगी एवढे आम्ही दिसणारे, मुंगी एवढे नाही, शरीराने मोठे आहोत, पण इथे फिरायचं होतं आम्हाला.
प्री लोडेड गानों के साथ सारे गम का.
लावायचंय का? कुठे तुझं?
तो तो प्री लोडेड म्हटला ना, नाही वरती सोडून.
आज दिवसभर टॉन ठेवते.
मी तसा मूळचा धुळ्याचा, शिकायला दोन वर्ष कोकणात होतो, त्यामुळे खूप झाडींमध्ये राहिलोय. पण इथली झाडी, इथला निसर्ग आणि झाडांची संख्या ही प्रत्येक ठिकाणी इतकी जास्त आहे, सगळ्या ठिकाणी इतके मेंटेन करण्यात आली ती झाडं.
हो.
धुळ्यामध्ये राहून, पुण्यामध्ये राहून इतकी झाडी मी बघितली नाहीये. त्यामुळे नक्कीच मला हे अनुभवताना इतकं चांगलं वाटत होतं ना. आणि मी मघा तुम्हाला म्हटलेलं की हे बघून तुम्हाला जरी चांगलं वाटत असलं ना, तरी इथली परिस्थिती वेगळी आहे. ती परिस्थिती काय वेगळी आहे हे तुम्हाला आता सांगण्याची वेळ आली आहे.
मंडळी, मी नॉर्दर्न आयर्लंडला एका ठिकाणी गेलो होतो, तर तिथे एका समुद्राच्या ठिकाणी एक नदी होती. तर ती नदी पाहून मला खूप आनंद झाला होता की ती नदी जाय डायरेक्ट समुद्राला जाऊन मिळत होती. मी असं दृश्य माझ्या आयुष्यात कधी बघितलं नव्हतं आणि मी तो व्हिडिओ टाकलेला आहे. आता ते सांगण्यामागचं कारण हे असं आहे की आम्ही आता ब्रिजवर उभो आहोत, ब्रिजच्या खालून छान नदी वाहते, पण त्या नदीचं रूप जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल मला काय सांगायचं आहे नक्की.
अरे हा, माहितीये का आम्ही कुठे आलोय?
या नदीमध्ये म्हणजे धबधबे खूप ठिकाणी प्रवाहित झालेत, तर या नदीमध्ये प्रदूषित पाणी सोडण्यात आलंय. मला आतापर्यंत असं वाटायचं की भारतामध्येच मी हे बघतोय, पण इथे देखील इव्हन त्या नॉर्दर्न आयर्लंडच्या ठिकाणी देखील प्रदूषित पाणी नदीत सोडण्यात आलं होतं. आता तुम्ही नदीचा रंग बघितला, लाल होता पूर्णपणे आणि त्याच्यावर फेस आहे नदीवर, त्याच्यावरनं क्लिअर कट कळतं. जे लोक कायम सांगतात की परदेशात बघा किती स्वच्छता असते, असं बोलून आपल्या देशाला नावं ठेवायची, तर हे त्याचं एक उदाहरण आहे. असे भरपूर असतील. हे बघा, संपूर्ण लाल पाणी आहे आणि हा फेस आहे त्याच्यावर. कुठलं सांडपाणी येतंय माहीत नाही, पण हा इथेही घाण आहे आणि हा नैसर्गिक धबधबा मिळतोय, पण बिचाऱ्याचं काहीच काम नाही आहे, कारण बाकी ठिकाणी सगळं घाण करणं सुरू आहे.
Mushroom. The other name fungi.
Other other name funky आहे मशरूमचं.
खूप ऑप्शन आहे फंगी.
ते पाहिलं आणि ते त्यांनी मला वाटतं रश्मीला विचारलं होतं की मला ते हवंय.
कोणी?
मला त्याला कदाचित परत गाण्यासाठी ते हवं असेल या गाणं.
महेश काळे.
हो, तुला पण विचारलेलं ना?
चांगलं आहे.
हम्म. काय विचारलेलं? व्हिडिओ काढला होता ना पुष्करने पण.
हा स्पॉट पूर्ण कव्हर झाल्यावर इथे बराच वेळ चालल्यानंतर आता आम्हाला जायचंय आमच्या पुढच्या स्पॉटच्या दिशेने, ते म्हणजे मगाशी सांगितलं असं ॲबरस्टविथ बीचच्या दिशेने. बीचवर जाऊन छानच वाटणार होतं, कारण सूर्यदेव आज इतके प्रसन्न होते, वातावरण इतकं चांगलं होतं. पार्किंगमधनं गाडी काढून आता आम्ही निघालो आहोत आमच्या पुढच्या स्पॉटच्या दिशेने. हा सभोवतालचा निसर्ग पूर्ण वेळ असाच सोबत होता, त्यामुळे गाडी चालवताना काही म्हणजे काही कंटाळा येत नव्हता. आणि युकेमधले एकंदरीत रस्ते कायम मोकळे असतात, त्यामुळे ट्रॅफिकची कटकट इथे तशी फार कमी असते.
कोण आहे बघा आमच्यासोबत बसलेला आता गाडीत. हाय हरिका.
हाय.
आता आपण कुठे चाललोय? बीच वर का?
हा.
हम्म.
कुठलं बीच ग?
Aberystwyth Beach.
Aberystwyth beach.
हो.
ओके, मग तर आता तू काकाच्या गाडीत बसल्यावर बरं वाटतंय का?
हो, कारण एसी ऑन आहे ना.
हो अच्छा, एसी ऑन आहे का? बाबाला मी सांगतो आता एसी लावत जा असं. हा
हो.
हा,
तू काय खातेस ग?
मी ओट्स अँड हनी खाते आणि.
छान आहे का?
हो.
हेल्दी आहे का पण?
हो.
खूप.
हो.
अच्छा, मग एनर्जी येते का त्याने?
हो, कारण हनीने स्टिक केलंय ओट्स आणि ओट्स बाहेर नाही असं दिसतं.
ओ,
Oh, is it so? Is it healthy?
Yes.
So how do you speak in British English if you say it's healthy?
It's healthy.
It's healthy, is it?
Yes.
Yeah,
कसं पुष्कर?
it's healthy.
कळलं का?
मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की Wales देशाचा दौरा, त्याचे जे व्हिडिओ मी तयार करणार आहे यूट्यूबवर अपलोड करण्यासाठी, ते काही भागांमध्ये अपलोड करणार आहे, जेणेकरून तुम्हाला Wales देश नीट बघता यावा, निसर्गाचा अनुभव घेता यावा आणि मला जे तुम्हाला दाखवायचं ते मला तुम्हाला नीट दाखवता यावं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्यासोबत युकेचा दौरा असा सुरू ठेवू आपण.